ओला, उबेर, रॅपिडोसारख्या ऑनलाईन कॅब कंपन्यांचा जो बंद चालकांनी केला होता तो बंद आम्ही तात्पुरता स्थगित केलेला आहे. त्यामुळे पुणे, मुंबई आणि नागपूर या तिन्ही शहरातील कॅब्स पुन्हा रस्त्यावरती धावतील. हा बंद तात्पुरता स्थगित केला आहे मंगळवारपर्यंत, कारण की मंगळवारी शासनाने याबाबत बैठक ठेवली आहे. जर त्या बैठकीमध्ये योग्य तो निर्णय घेतला नाही तर बुधवारपासून पुन्हा आमच्या सगळ्या कॅब आणि रिक्षा ऑनलाईन काम करणाऱ्या बंद होतील. पण हा बंद जरी आम्ही स्थगित केला असेल तरी जी आमची मूळ आणि मेन मागणी आहे की आम्हाला सरकारी दरानेच रेट्स मिळाले पाहिजे कॅब चालकांना, रिक्षा चालकांना, या ऑनलाईन ॲप्सवर सुद्धा, तर ते आम्ही धोरण लागूच करणार आहोत. प्रत्येक तुम्हाला गाडीमध्ये एक दोन पोस्टर्स दिसतील, त्याच्यावरती ओनली मीटर मोहिमेबद्दल लिहिलेलं असेल. त्या तुम्ही आमच्या www.onlymeter.in या वेबसाईटवर जाऊन जे अंतर आहे ते अंतर टाकल्यास तुम्हाला एक्झॅक्ट किती रेट आहे शासनाचा तो दिसेल. म्हणजे पुण्यामध्ये पुण्याच्या RTAचा रेट दिसेल, मुंबईमध्ये मुंबईतल्या MMRDAचा रेट दिसेल. अशा प्रकारे तो रेट टाकून नागरिक त्यांचं भाडं किती होत आहे ट्रान्सपरंटली बघू शकतील सरकारी दराप्रमाणे. आणि हे सगळं चालू राहील मंगळवारपर्यंत. मंगळवारी जर का आम्हाला आमच्या हक्काचे दर शासनाने मिळवून दिले तर ठीक आहे, अन्यथा बुधवारपासून पुन्हा आमचं बंद चालू होईल. आमरण उपोषण जे मी चालू केलं तशाच प्रकारे आमरण उपोषण पुढे सुरू राहील. आमरण उपोषण स्थगित केलेलं नाही आहे. आम्ही वाट बघतोय मंगळवारी सरकार काहीतरी योग्य तो निर्णय घेईल, अन्यथा बुधवारपासून आम्हाला पुन्हा आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही.